गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा पोलीस स्टेशनच्या वतीने आज गणेश उत्सव विसर्जन तसेच ईद ए मिलाद या दोन महत्त्वपूर्ण सणांच्या पार्श्वभूमीवर शहरात रूट मार्च काढण्यात आला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना दृढ करणे तसेच संभाव्य अनुचित प्रकारांना आळा बसावा या उद्देशाने हा उपक्रम हाती घेण्यात आला. सदर रूट मार्चला उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या नेतृत्वाखाली तर पोलीस निरीक्षक भूषण बुराडे यांच्या उपस्थितीत 3 पोलीस अधिकारी, 77 अंमलदार तसेच 10 होमगार्ड सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या रूट मार्च दरम्यान पोलिसांनी नागरिकांना शांतता, एकोपा व कायद्याचे पालन करण्याचे आवाहन केले. दोन्ही समाजाचे सण बंधुभावाने आणि शांततेत साजरे व्हावेत यासाठी प्रशासनाने विशेष खबरदारी घेतल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले. रूट मार्च दरम्यान नागरिकांनीही पोलीस प्रशासनाच्या या पावलाचे स्वागत केले असून सणकाळात शहरात शांती, सुव्यवस्था व बंधुभाव टिकून राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.